नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. आत्ता जो ब्लॉग बघणार आहात हा कालचा आहे, म्हणजे बुधवारचा आहे. माझेच काही मित्रमंडळी आम्ही सगळे गेलो होतो जंगलामध्ये आणि तिथे आम्ही केलेली चिकनची पार्टी, मटनची पार्टी. सो ते सगळं मी ह्या ब्लॉगद्वारे दाखवतो आहे. जास्त काही शूट करता नाही आलं कारण आम्हाला निघतानाच खूप उशीर झाला आणि मग तिथे गेल्यानंतर पाऊस येईल की नाही येईल अशी धाकधूक होती. त्यामुळे जा काय जमात ता पटापट करूचो प्रयत्न केले. बंगला त्यात मटण पण आमका काय जून गावलेला, त्यामुळे तो शिजता शिजत नव्हता. शेवटी ते 80%च शिजलं, 20% कच्चंच होतं. आम्ही खाल्लं कसं तरी आणि रानात काही खाल्लं तरी ते छानच लागतं. पोहायचा प्लॅन होता पण तोही स्किप करायला लागला कारण because of पाऊस. सो संपूर्ण ब्लॉग बघा आणि शेवटाक माका येऊन भेटा, म्हणजे पुढच्या गोष्टी सांगता येतील. तर मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय आपल्या पत्याच्या म्हणजेच लाडक्या मित्राच्या घरापासून. खूप टाइम झाला, तुम्ही सगळेच पत्याचं घर, पत्याला मिस करताय. त्यानंतर पत्याचे आई वडील, बहीण पण मुंबईत असते कामाला, भाऊ कामाला मुंबईत आहे आणि पत्या आफ्रिकेला आहे. पत्याची आजी होती तेव्हा आम्ही पण लय मजा केलो. आता पत्याच नाही त्यामुळे जास्त येणं पण होत नाही. ओ काका नो बरा येता येता अहो ऑलरेडी उशीर झालाय खूप. तर लाकडांसाठी काकीला म्हटलं जरा चार चांगले भेटले दे आपल्याला चूल पेटवायला. तर मंडळी, सुरुवात झालेली आहे आपल्या प्रवासाला आणि इथून हार्डली 20-25 मिनटं लागतात. नदीतनं पण रस्ता आहे पण तो आताशी दगड बुळबुळीत असतात. चला, पहिल्यांदा मी फक्त माहितीतला आणि बाकी कोणच माहितीतला नाही, त्यामुळे पोचू नाही पोचू I don't know, पण ठीक आहे, मी ट्राय नक्की करेन. ओके, आम्ही आमच्या जागेवर पोचलोय आणि इथे हे मटण आहे जे आम्ही स्वच्छ धुवून घेतलंय. दादा आला इचलकरंजीवरून. काय नाव दादा तुझं?
अमित.
अमित, काय करता तुम्ही?
व्यवसाय आपला कारखानदार.
कसला व्यवसाय?
कपडे तयार करायचा.
हां, ओके. छान वाटलं भेटून. कसं वाटलं इथे येऊन?
मस्त वाटायला लागलं, एकदम बेस्ट.
है ना? ओके, तर योगेश सुद्धा आलाय. योगेश, बरं आहेस?
एक नंबर.
लास्ट टाइम आपण इचलकरंजीला योगेशकडे जेवायला गेलेलो, मग मला छान वाटलं तू आलास ते. होप सो आज मटण छान होईल आणि कसंही वेडं वाकडं होईल ते खाऊन घे. तिथे माझा एक मित्र आहे जो टोपाला तामण लावतोय, त्या मित्राची ओळख मी तुम्हाला थोड्या वेळाने करून देईन. अजून आपले चार मित्र आहेत जे वेगवेगळे कामं वाटून दिले सगळ्यांना आणि ती कामं सगळेच करतात. तर सगळ्यात आधी आपल्याला ऊन आहे तोपर्यंत मटणाला फोडणी देऊन घ्यायची आहे, कारण भात श्वेताने मला बनवून दिला डब्यात. अनएक्सपेक्टेडली 2-3 माणसं अचानक वाढली, पण ठीक आहे, आम्ही ॲडजस्ट करून घेऊ. लास्ट टाइम पत्या, मी आणि साहिल, संदीप आम्ही चौघे आलेलो आणि तेव्हा हे बार्बिक्यू वापरलेलं. त्यानंतर आज वापरणार आहोत. कोळशे वगैरे शिवगण बंधूंनी अरेंज केले. मटन चिकन आहे आपल्याकडे 1.5-2 किलो. तर आता चिकनला छान मॅरिनेशन करूया आणि तंदुरीसाठी रेडी कोळशे टाकतो तोपर्यंत. ओके, तर आपण बार्बिक्यूसाठी हे चिकन घेतलंय. आता माझा रगड कारभार सुरू होत आहे. कचरा टाकू नका वाळत. सगळ्यात आधी तर आलं लसूण पेस्ट मॅरिनेशनसाठी.
त्यानंतर हा मसाला आहे भाजका आणि हा चिकन मसाला आहे. सोबत आपण चिकन तंदुरीचा मिक्स मसाला आणलाय, तो सुद्धा घालणार आहोत.
हो ना,
चवीप्रमाणे थोडंसं मीठ घेऊया. थोडं दही आणि थोडंसं तेल. तर आमचा अजूदादा इथे आता हे कोळसे पेटवण्याचा सुंदर असा प्रयत्न करतोय. अजून घे पुट्टो अजू. इथे हे तंदूरसाठी मॅरिनेशन आहे, हे मटणाचं मॅरिनेशन आहे. ठीक आहे, मटण जरा कमी आहे पण आम्ही घेऊ ॲडजस्ट करून दोन दोन फोडी. आणि भावाला इथे माझ्या मी बसवलं आहे कांदे कापायला. काप काप आत्या म्हणान देवाईस हय तरी केल्यान काम. ओके, तर आम्ही खूप विनवण्या करून शेवटी जागेवाले एक चिकनचा तुकडो दिला, तशी आमची आग पेटली आहे. तोपर्यंत काय आग पेटाक तयार नव्हती. काही लोक मानतात, काही लोक मानत नाही, पण आम्हाला या सगळ्यावर अजून पण विश्वास आहे की राखणदार, जागेवाले हे सगळे असतात. तर टोपाक छान तामान लावले ना भावान, अर्धा आधा अधुरा तामान लगाय तुने सुकवला. आता पाऊस येऊच्या आधी आमचा मटण होऊन दे महाराजा, एवढीच विनंती. सुरुवात करूया. यावेळी आपली चूल काही परफेक्ट नाही लागली. हा बस झालं इथं. जरा तापल्यावर आपण फोडणीत फक्त कांदा घालतोय, कढीपत्ता आणला नाही, सो कांदा चिरून ठेवलाय भावाने. कांदा छान परतवून घेऊया, त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते घालूया, मग आपला घरचा मसाला घालायचा आहे. छान मटण बनवायचं आहे. श्वेताने वाटण पण दिलेलं आहे, त्यामुळे उशिरा आलोय म्हणून घाई करतोय, नाहीतर एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचा प्लॅन होता, पण आता नाही, कारण पावसाच्या आधी निपटणं गरजेचं आहे. बाबू हय ठेव, ताट आहे ठेव.
ओके, यामध्ये कांदा टोमॅटो छान परतवून घेतलाय. बघू शकता कांदा टोमॅटो नरम झालाय. ह्याचा पण आपल्याला ग्रेव्ही म्हणून उपयोग होणार आहे पुढे. आणि आता घरचा मसाला घालतोय. घाल जरा बस. ऑलरेडी आपण मॅरिनेशन मध्ये सुद्धा मसाला वापरलाय, नंतर कमी पडला तर थोडासा घेऊ शकतो, पण हा मसाला छान आपण आधी तेलात परतवून घेऊया आणि मग मॅरिनेशन केलेलं मटण घालूया यामध्ये. टाक. ओके, आता खरी कसरत आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे कांदा, टोमॅटो, तेल, मगाचा मसाला. सोबतच आपण यामध्ये ग्रेव्ही मसाला वापरणार आहोत, तो सुद्धा घालून घेऊया आणि मग झाकण मारूया. एकही थेंब पाणी न घालता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे मटणाचं. घाल सगळं. तो काय?
हा तू भाजता
नको नको नको.
नको.
ओके, करमोडो घेतलंय, कायच नाही कपडो गावलो तो. या. आणि ते बघू शकता कसं छान पाणी सुटलं आहे मटणाला. थांब थांब थांब, काय नको करू. ओके, सो इथे छान असं मटणाला पाणी सुटलेलं आहे आणि पाणी सुकलेलं पण आहे, कारण आगमध्येच वाढते कमी होते. ए आजू पाणी घे एक ग्लास. तर आता इथे आपण कांदा खोबऱ्याचं हे वाटण घालतोय, जे घरून तयार करून आणलेलं. अजून एक डबा आहे, ते पण घाल. आता दोन्ही डब्यातनं पाणी भरून आणा. ओके मंडळी, खूप विनवण्या करून फायनली कोळशे पेटलेत, पण आता खूप लेट झालंय, पावसाचा टाइम झालाय. आता पाऊस काय करतोय माहित नाही, पण ठीक आहे, आमची इच्छा इच्छाच राहील असं का वाटतंय I don't know. तेव्हा पोरांच्या तोंडातलं काढू नको रे. जो तो आपापल्या परीने प्रयत्न करतोय की मी तंदुरी कशी खाईन, लावा ताकद. <laughs> ओके, तर झाकण काढले आणि फायनली आपल्या कालना गेलेलो हा कड. ये नाही रे, असं बोलायचं नाही. आणि फोडी पण बऱ्यापैकी शिजल्यासारख्या दिसत आहेत, पण आपण चांगलं शिजवणार आहोत. सो आता आपण हे उघडं ठेवून एक 15-20 मिनिटं छान कड काढून घेऊया.
तर कसं झालंय मॅरिनेशन? आवडली चव है ना? ओके, तर एक कलेजी खाणारे आठ तोंडात, त्यामुळे ऋषी आता ही वाटणी करतोय. दिसता तर छानच हा. चल कोष्टी काढ. तर आम्ही जिथे जेवण बनवायला आलोय त्या एरियाचं नाव आहे ढव आणि हे फक्त इथल्याच लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे. सो तुम्हाला कोणाला यायचं असेल तर मला इन ॲडव्हान्स बुकिंग करा. चोर आमचं चिकन पळवलंय. खा खा, एन्जॉय. मंडळी मटण शिजून आटला या, बाकीचे पोरांनी थोडा एक एक ग्लास पियाले चवीक म्हणून घेतल्याने तर. आणि मटण काय शिजना, बकरं दोन होतो. सो आता ठीक आहे. हा कार्यक्रम यांचा अजून पण चालूच आहे, चिकनवर मजा चालूच आहे यांची. एवढं आवरलं की आता जेवायला बसूया आणि मग निघूया. पावसाने जरा काळोख केला, सो पावसाच्या आधी घरात जाऊ का. ओके मंडळी, वेळेत आलो असतो तर अजून छान मजा करायला भेटली असती आणि अजून निवांत वेळ भेटला असता. सगळीच घाईघाई झाली आहे, बऱ्यापैकी शूट केलंय तरी मी जमेल तसं वेडं वाकडं. आणि आता मटण शिजलं नाही बरं, म्हणजे जेवढं शिजायला हवं तेवढं नाही शिजलंय, पण त्यातलं पाणी मॉब वाटला, अजून पाणी घालू घया होता सुरुवातीलाच, जे मला सुचलं नाही. आता आम्ही सगळे जेवायला बसतोय. तिकडच्या भागाची साफसफाई ऑलमोस्ट झालेली आहे, म्हणजे जो काही कचरा होता तो आम्ही एकत्र करून तिथे जाळून टाकलाय, म्हणजे इथे तिथे न फेकता चुलीतच घातला हो लाकडांबरोबर, त्यामुळे प्लॅस्टिकचा कचरा तर काय नाही. आता सगळे एकत्र जेवणार, थोडा वेळ पाण्याचा आनंद घेणार आणि मग आपापल्या घरी. व्हेजिटेरियन अजू आमच्या बाजूलाच बसलाय आणि इथे कसली आहे मटकीची उसळ आहे, भात घेतला नाही आणि भाकरी आहे. हे आम्ही हॉटेलमधून त्यासाठी घेऊन आलेलो. Thank you Raju, तू आमच्यासाठी आज खूप मेहनत केलीस.
तुझ्यासाठी.
तर आमची सगळी मंडळी जेवायला बसली. भाऊ कसं आहे?
एक नंबर, एक नंबर, मस्त आलं.
आवडलं? अक्षय बरं आहे ना?
परफेक्ट आहे.
थांब आलो रे. दादा कसं आहे जेवण?
मस्त झालं, एक नंबर.
आवडलं? दादा हाऊज it? छान. पाहुणं
अनिकेत भाऊ एक नंबर.
नक्की ना?
एक नंबर.
ओके, एन्जॉय करा. ओके, तर सगळ्यांचं जेवण आवरलंय आणि आता मी ह्या ताटात जेवायला बसतोय कारण पत्रावळ्या मोजक्याच होत्या. सो जेव किंवा मंडळी निसर्गाच्या सानिध्यात. नाही नाही, वजनाच्या अभावी. तर मंडळी आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत आणि सगळेच जण खूप खुश आहेत. आपण रिव्ह्यू घेतलाय बऱ्यापैकी सगळ्यांचा. पाण्यात पोहणार होतो पण पावसाने फुल काळोख केलंय, त्यामुळे वेळेत खाली उतरणं गरजेचं आहे, नाही तर बऱ्यापैकी सगळाच भिजत. आणि सगळ्यांनी छत्री नाही कॅरी केली, मीच केली आहे. माझ्याचकडे छत्र्या आहेत. चला आता भेटूया डायरेक्ट गाडीजवळ, नाही तर घराकडे.
चला चला, पाऊस येतलो. अजीव, मग आता परत कधी येणार?
दिवाळीनंतर.
ओके ओके, तर सगळ्यांना कसं वाटलं इथे येऊन? मजा आली? ओके, सो आपल्या लवकर या गोष्ट कोकणातली चॅनलला.
कमिंग सून.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करायला विसरू नका.
Thank you. Yes, इचलकरंजीवाले आणि कळवा खारेगाववाले सगळ्यांनी शेअर करा. चलो, छान वाटलं भेटून, काळजी घ्यावा, सोयीन राहा. ओके मित्रांनो, असा होता संपूर्ण व्हिडिओ. आम्ही खाली आल्यानंतर सगळ्यांनी सगळ्यांना गळाभेट घेतली आणि सगळे आपापल्या मार्गाने निघून गेले. तीन दिशेची तीन लोकांनी जवळ इल्ली, म्हणजे इचलकरंजीवरून तीन जणं इल्ली, मुंबईवरून तीन जणं इल्ली आणि आम्ही गावचे चार जण होतो. सो कोणच कोणाला असं खास ओळखत नव्हतं, फक्त त्यांना सगळ्यांना मी एकटा ओळखत होतो. त्यामुळे खूप मजा आली आणि मी सगळी धुरा हातात घेतल्यामुळं मला सगळं करणं भाग होतं. बाकी आता तुम्ही व्हिडिओ लाईक करालच, त्यानंतर हाईप करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्यासारखे काळ्या कलरचं बटन दिसते ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ ऑटोमॅटिक तुम्हाला वॉलवर दिसेल. आणि ऑर्डरची सगळी डिटेल मी तुम्हाला आज जो व्लॉग करेन त्याच्या भागात देऊन टाकेन. आणि लवकरच आम्ही मुंबईला निघतोय, काही कारण आहे, ते कारण काय आहे तुम्हाला उद्याच्या भागात समजेल. भेटूया नवीन भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सोयीन राहा.